छत्रपती संभाजीनगरमध्ये उल्कानगरी येथे कल्याण महोत्सव प्रत्येक वर्षी होत असतो. बालाजी महाराजांचा लग्न सोहळा आणि महाप्रसाद असतो. तर आपण आता दर्शन घेऊया. प्रत्येकाने प्रत्येक वर्षी या कल्याण महोत्सवामध्ये अवश्य यायला पाहिजे. मन प्रसन्न होऊन जातं.
धक्काबुक्की करू नका ही विनंती.
राहिलेले जे पुरुष मंडळी आहेत त्यांनी दर्शनासाठी पुढे या. इकडं राहिलेले जे पुरुष मंडळी आहेत त्यांनी दर्शन राहिले असेल तर त्यांनी पुढे यावं स्टेज जवळ.
सारखा ताई ताई सर.
चला सर, लवकर चला.
ह्या चपला स्टेज पण कुणाच्या आलेल्या आहेत त्यांना विनंती, चप्पल कृपया गेटपाशी नेऊन सोडावी. हे भगवंताचा विवाह सोहळा आहे.
आपले आपले अहंकार आणि पादुका गेटच्या बाहेर ठेवा. व्यंकटरमणा श्रीनिवासा.
गोविंदा गोविंदा.
समोर रांगोळीवर भगवंताचा नैवेद्य ठेवलेला आहे, कृपया त्याला कोणी हात लावू नका. अक्षदा आणि हळद दोन दिवसांनी मिळणार आहे.
हे ही अशी गर्दी होती मागचे लोक आरतीवर.
नाही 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 मागची आरती.
सगळ्यांना अक्षता दोन दिवसानंतर मिळतील. अक्षतेसाठी गर्दी करू नका, यासाठी आम्ही कुणा स्टेजवर देत नाही. पुढे चला, मागचे लोक खोळंबून झाले, एक तास झाला उभं टाकलेले दर्शनासाठी. पुढे चला, पुढे चला, दर्शन घेत घेत.
ओके. प्रत्येकांना अक्षदा आणि हळद मिळतील त्यासाठी के आर कुलकर्णी दत्त सदन गॅलेक्सी हॉस्पिटल समोर यांच्याशी दोन दिवसांनी संपर्क साधावा. तिथून तुम्ही अक्षदा आणि हळद मिळवू शकतात. पत्ता परत एकदा सांगतो, के आर कुलकर्णी दत्त सदन गॅलेक्सी हॉस्पिटल समोर उल्कानगरी औरंगाबाद यांच्याकडनं दोन दिवसांनी तुम्ही हळद आणि भगवंताच्या अक्षदा घेऊ शकतात. व्यंकटरमणा, आवाज जोरात आला पाहिजे. व्यंकटरमणा श्रीनिवासा.
गोविंदा गोविंदा.
चला लवकर लवकर, कृपया
थोडेसे पुरुष पुरुष वर्गांना पण दर्शन घेऊ द्या. आता एक सात आठ जण राहिले, दहा जण, त्यांना दर्शन पुढे जाऊ द्या.
ताई, तुम्ही दोन मिनिट थांबा. पुरुष मंडळी जे राहिलेले ते चला पटपट.
सर्वांनी महाप्रसादाचा आनंद घ्यावा. बाहेरच्या सभा मंडपात ठेवलेला आहे सब महाप्रसाद. कृपया मूर्तीला हात लावू नका.
चौरंगाला आणि मूर्तीला कुणी हात लावू नका. ताई सांगितलेल्या सूचनांचं पालन करा. चला लवकर लवकर चला ताई लवकर. प्रत्येकाला एक नाणं मिळणार आहे, दुसऱ्या नाण्यासाठी आग्रह करू नका. चला चला लवकर.
चला ताई लवकर, चला चला लवकर,
पुढे चला, गर्दी करू नका, पुढे चला.
चला लवकर, हॅलो, चला लवकर. बाहेर महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
सोनबावले साहेब सपत्नी स्टेज पाशी यावे विनंती.
बाहेर भगवंताच्या महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. जेवढे पोटात जाईल तेवढेच ताटात घ्या. ताटात प्रसाद टाकू.
कल्याण उत्सवासाठी मागील सहा वर्षापासून ज्या ज्या भक्तवर्गांनी आम्हाला योगदान दिलेलं आहे त्यांचे नाव आहे माननीय न्यायमूर्ती न्यायाधीश श्री विजयकुमारजी पाटनूरकर साहेब, श्री राजकुमारजी अग्रवाल साहेब, श्री जगदीशजी सारडा, श्री प्रदीपजी बगडिया, श्री अनिलजी अरणकल्ले, संतोष दंडारे, नंदकुमार कुलकर्णी.
चला चला लवकर,
विशेष व्यवस्था अन्नदानासाठी किती तूट आली तरी अन्नदान थांबू नका असं सांगणारे श्री सतीशजी ठाकरे साहेब ज्यांनी आम्हाला मूर्त्या देऊन सहकार्य केलेलं आहे, ते श्री गिरिजारामजी हरनोल हरनोल अण्णा, श्री पद्माकर साहेब.
चला लवकर, चला लवकर.
भगवंताच्या या विवाह सोहळ्यासाठी आम्ही दरवर्षी कर्ज करून हा विवाह सोहळा करतो. चला चला लवकर. ते कर्ज फेडून आणणारे श्री पद्माकर साहेब ह्या कल्याणोत्सवाची जी आम्हाला तूट होईल ते भरून काढण्यासाठी आमच्या मुलांचा आम्हाला लागतो. त्यांचे सुद्धा गोविंदा भक्तच्या गणातर्फे मी आभार मानतो.
आवाज जोरात आला पाहिजे. रमणा, चला चला लवकर लवकर चला. चला, चौरंगाला आणि मूर्तीला कोणी स्पर्श करू नका, दुरून दर्शन करा. चला लवकर, चला ताई लवकर चला, चला लवकर, चला ताई लवकर लवकर चला, काकू लवकर चला. के आर कुलकर्णी दत्त सदन गॅलेक्सी हॉस्पिटल समोर पाहिजे असेल दोन दिवसांनी या पत्त्यावर तुम्ही येऊन अक्षदा आणि हळद घेऊ शकता. चला लवकर लवकर, चौरंगाला आणि मूर्तीला कोणी स्पर्श करू नका. चला ताई लवकर लवकर.
कशाचं?